कळंब नरसापूर येथे स्थानिक गुन्हे शाखेची गांजा विक्रेत्यावर धाड, 7,71,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की सय्यद राहत अली उर्फ टकल्या सय्यद अमजद अली, राहणार यवतमाळ, हा त्याच्या साथीदारासह रात्रीच्या सुमारास चारचाकी वाहनातून नागपूरवरून कळंब मार्गे यवतमाळ येथे गांजा नावाचा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या दृष्टीने घेऊन येणार आहे. अशा माहितीवरून पथकाने दिनांक 14 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजता नागपूर कळंब यवतमाळ मार्गावरील नरसापूर बसस्टॉपच्या समोर सापळा रचला. माहितीप्रमाणे निळ्या रंगाचे स्विफ्ट कंपनीचे चारचाकी वाहन क्रमांक MH BF 8029 हे येताना दिसल्याने सदर वाहनास थांबविले व वाहनातील इसमांना विचारपूस केली. वाहनामध्ये श्रावण हरिदास फुलमाळी, वय 27, चालक, प्रीतम सिंग दामोदर रामटेके, वय 40, दोन्ही राहणार अशोकनगर यवतमाळ, सय्यद राहत अली उर्फ टकल्या सय्यद अमजद अली, वय 54, राहणार सुराणा लेआउट यवतमाळ असे सांगितले. त्यानंतर वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये इसम सय्यद राहत अली याचे मांडीवर असलेल्या लाल रंगाच्या बॅगमध्ये 8.30 किलोग्रॅम, किंमत अंदाजे 1,60,600 रुपयाचा गांजा मिळून आल्याने सदरचा गांजा तसेच आरोपितांचे ताब्यातील तीन मोबाईल, चारचाकी वाहन व इतर साहित्य, गुन्हा नोंद असा एकूण 6,91,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपितांविरुद्ध कळंब पोलिसात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची ही कारवाई पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष गावंडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, पोलीस अंमलदार सय्यद साजिद, योगेश गटलेवार, अजय डोळे, रुपेश पाली, योगेश डगवार, प्रशांत हेडाऊ, ऋतुराज मेडवे, सुनील पैठणे, आकाश सहारे, देवेंद्र होले, आकाश सूर्यवंशी यांनी केली असून या घटनेचा अधिक तपास कळंब पोलीस करीत असल्याची माहिती आज दिनांक 15 डिसेंबर रोजी पोलिसांमार्फत देण्यात आली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.